नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस तेहतीसावा, दिनांक चार जानेवारी दोन हजार एकवीस, वार सोमवार. आजचा प्रवास फक्त बोटीने, विमलेश्वर ते मिठी तलाई. जरा कुठे डोळा लागतो न लागतो तोच लोकांची मिळेल त्या ठिकाणी मिळेल तेवढ्या पाण्यात स्नानाची तयारी सुरू झाली. ती नळावरची आणि संडास बाथरूमची गर्दी पाहून आम्ही असल्या गर्दीत टिकू शकणार नाही याची खात्री होऊन फक्त दात घासून तोंड धुवून सॅक आवरून बसून राहिलो. पहाटे साडेतीनलाच नाववाल्यांचा प्रतिनिधी शिट्ट्या वाजवायला लागला. त्यांनी सर्वांना ओळीने उभे केले व समुद्राकडे नेऊन निघाला. सगळे धावत पळत अंधारातून ठेचकाळत त्याच्या मागे निघाले. अर्धा पाऊण तासात ती खाडी आली. भरती सुरू झाली की या खाडीत पाणी भरायला लागते. अंधारातून काहीही दिसत नव्हते. फक्त नावाड्यांचे बॅटरीचे उजेड जवळून लांबून हलताना दिसत होते. बऱ्याच वेळाने केव्हा तरी खाडीत पाणी भरू लागले आणि सकाळी पावणे सहाच्या दरम्यान पहिली नाव लागली. ओळीने पहिले ऐंशी प्रवासी त्या एवढ्याशा नावेत बसले. ती बाजूला झाली, मग दुसरी भरली व ती सुद्धा बाजूला झाली. मग तिसरी ओळीने सहा नावा भरल्या आणि सव्वा सहाच्या दरम्यान सर्व नावा नर्मदे हर चा जय जयकार करीत हळूहळू पाणी कापू लागल्या. खोल समुद्रात शिरताच सर्व नावांनी धडपडत वेग धरला. आता आमचे नाव डचमळू लागले. फक्त अर्ध्या फुटावर पाणी होते. आमचे हात त्या पाण्यात सहज जात होते. आता लहान मोठ्या लाटा नावेवर धडकू लागल्या आणि सर्वांना छानसे समुद्रस्नान घालू लागल्या. आम्ही दोघे कडेला बसलो असल्याने आमचे तर सचैल स्नान झाले. शिवाय आमच्या सॅकमधील सर्व कपडे, वस्तू, आमची औषधेही भिजली.
आता नावेची पहिली मजा संपू लागली आणि तिची जागा भीतीने घेरली. चारी बाजूने अथांग सागर आणि एखाद्या ठिपक्या एवढी डचमळणारी आमची नाव. आपल्या क्षुद्रपणाची तर जाणीव होतेच, पण आपली नाव उलटली तर, एखादी मोठी लाट येऊन डुबली तर, या भीतीने जीव कासावीस होत होता. आत बसलेल्या सर्वांची भजने, गाणी, नामस्मरण वगैरे वगैरे केव्हाच बंद पडले होते व केव्हा एकदा हा भयानक प्रवास संपतोय असे झाले होते. जसा जसा सूर्य वरती येऊ येत होता तसतसे अथांग सागराचे भीतीदायक रूप डोळ्यात भरत होते आणि भीतीचे सावट गडद होत होते. अशात डोक्यावर फिरणारे सिगल थोडेसे मनोरंजन करीत मात्र होते. जवळपास चार तासाने मिठातली जेट्टी दिसू लागली आणि जीवात जीव आला. थोड्याच वेळात सारेजण जवळच्या आश्रमात पोहोचले. मात्र इथे सदावर्त देत होते, ते सुद्धा घ्यायचाय तर घ्या, नाही तर तसेच बसा या भावनेने. आम्ही प्रचंड कंटाळ होतो. आमच्यातील काही जण पुढे गेले. आमचा मात्र नाईलाज होता, कारण आमच्या सॅकमधील सामानाचा चिखल झाला होते, ते सुकवायचे होते. माझ्या हार्टच्या डायबिटीसच्या खूप गोळ्या होत्या, त्यांनाही पाणी लागले होते, त्या सुकवणे गरजेचे होते. तसेच आमचे स्नानही व्हायचे होते. आम्ही जेव्हा या आश्रमात गेलो तेव्हा तेथे दोन तीन लक्झरीतील लोकांनी स्वयंपाकाचा धडाका उडवला होता. तसेच आमच्यातीलही काही जण तीन दगडाच्या चुलीवर काहीतरी शिजवायच्या खटपटीला लागले. आम्ही मात्र प्रथम सर्व साहित्य सुकवायला ठेवले. नंतर कसे बसे स्नान करून थोडा वेळ आराम करून बाहेर पडलो व कुठे डाळ भात मिळते का शोधू लागलो. एक टपरी टाईप हॉटेल मिळालेही. दोन ढाळ भात व सहा रोट्या व भाजी घेतली. त्या वृद्ध माऊलीने पैसे नाकारले. मी पण बळे बळे तिच्या हातात एक पन्नासची नोट सरकवली. मग तिनेही ती नोट भरल्या डोळ्यांनी घेतली. माझ्या पायाला हात लावून ती देवाजवळ ठेवली. मी आश्रमात आलो. सौरशाली सर्व सामान उन्हात मांडून भुकेल्या तोंडाने माझी वाट पाहत बसली होती. मी गेल्या गेल्या वरण भात भाजी पोळी असे मांडून ठेवले आणि तोंडात घास घालणार तोच आमच्या लक्षात आले की आपल्याच बरोबर आलेले एक नाथपंथीय साधू महाराज उपाशीच झोपले आहेत. आम्ही हात धुवून त्यांना उठवले आणि तीन रोट्या, थोडी डाळ भात व भाजी पुढे केली. तेही खूप प्रसन्न झाले. झटकन जेवले व झोळी उचलून निघूनही गेले.
आम्हीही आमचे भोजन होताच पुढील तीन किलोमीटर असलेल्या कृष्णानंद आश्रम आंबेटा येथे आलो आणि आसन लावले. इथेही सदावर्त होते, पण इथे आपल्या मराठी परिक्रमावासींनी पुढाकार घेऊन सर्व साठ सत्तर परिक्रमावासींसाठी पोळी भाजी व भात बनवले. आता आम्ही शांतपणे मऊ गादीवर उबदार अंथरुणात पडून आजपासून उत्तर तटावरील प्रवास कसा असेल या स्वप्नरंजनात गेलोय. खरंच आमचा उत्तर तटावरील प्रवास सुखमय आनंदी असेल. बघूया काय होतंय ते. नर्मदे हर. धन्यवाद.